शेतकरी मित्रांनो, मागच्या वेळेस आपण सोयाबीन लावले होते, त्यात आपण खत नियोजन कसे केले होते, काय काय दिले होते आणि आता आपण कोणते त्यात बदल करू शकतो जेणेकरून आपल्या जमिनीलाही ते खत सूट झालं पाहिजे, मानलं पाहिजे, याबद्दलच आजचा व्हिडिओ असणार आहे. सोयाबीन खत व्यवस्थापन. जर आपण पहिल्यांदा माझ्या चॅनलवर भेट देत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा. शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त उत्पादन घेण्याकरिता व जमिनीची कृत्रिमरित्या ताकद वाढविण्याकरिता आपण रासायनिक खतांचा वापर करतो. साधारणतः डी ए पी दहा सव्वीस सव्वीस, वीस वीस झिरो तेरा ही खते सर्वसाधारणपणे जमिनीतून देण्यात येतात. परंतु खत देताना आपली जमीन कशी आहे हे शेतकरी कधी जाणून घेत नाही. बाजूच्याने जे खत घेतलं तेच आपण घेऊन घेतो. जमीन खडकाळ आहे, अजिबात भुसभुशीत नाही किंवा एखाद्या जमिनीत पाण्याचा निचरा होत नाही, पाणी साचून राहते. त्यानंतर एखादी जमीन चुनखडीयुक्त आहे, मग अशा वेळेस खतांची निवड कशी करावी? तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात पहिले म्हणजे तुमची जमीन हलकी असेल, खडकाळ असेल, डोंगराळ भागाची असेल, पिकाची उंची जास्त वाढत नसेल तर त्यावेळेस डी ए पी म्हणजे डायअमिनो फॉस्फेट अठरा छेचाळीस प्लस ह्युमिकची दहा किलोची एक बकेट नक्की घ्या. आता यात एस एस पी घेण्याची जरूरत नाही, कारण डी ए पीमधील फॉस्फेट हे पुरे आहे. जर तुम्ही शेणखत टाकले असेल तर डी ए पी घ्या किंवा दहा सव्वीस सव्वीस घ्या. यात डी ए पीसोबत मी ह्युमिक यामुळे सांगितले आहे कारण जी जमीन हलकी, मध्यम, जास्त उत्पादन देणारी नसेल तिथे ह्युमिक हे मुळांची संख्या वाढवून झाडाचा बुंदा मजबूत करते, झाड टिकून राहते व प्रतिकूल परिस्थितीत झाडाची क्षमता वाढविते. शेतकरी मित्रांनो, हे झाले डी ए पी किंवा दहा सव्वीस सव्वीस. आता यानंतर ज्या जमिनीत पाणी साचते, डाबरीची जमीन आहे, नेहमी येलो मोझॅक रोग शेताच्या एका विशिष्ट ठिकाणी पाण्याचे प्रमाण जास्त झाल्याने येतो. मग अशा वेळेस सल्फरयुक्त खत म्हणजे वीस वीस झिरो तेरा हे वापरा. यात शेवटचा तेरा म्हणजे सल्फरचे अस्तित्व दर्शविते. या खताचे वापर शेतकरी का करतात? कारण मी वर सांगितलेले प्रॉब्लेम्स त्यांना नक्की येत असेल. सल्फर हे अत्यंत प्रभावशाली खत तर आहेच, पण बुरशीनाशकसुद्धा आहे. दुसरे म्हणजे झाडाची ताकद वाढविण्याचे कामसुद्धा करते. अनेक शेतकरी खतामध्ये अतिरिक्त सल्फरसुद्धा टाकतात. दहा किलोची याची बॅग मार्केटमध्ये सुद्धा उपलब्ध आहे. शेतकरी मित्रांनो, यानंतर स्फुरदयुक्त खतसुद्धा घेऊ शकता, ज्यात चौदा पस्तीस चौदा किंवा बारा बत्तीस सोळा हे सध्या सर्वीकडे उपलब्ध आहेत. यात स्फुरदचे प्रमाण जास्त असल्याने सोयाबीनला ब्रँचिंग करण्यास व झाड मजबूत करण्यात हे खत मदत करते.
हलकी व मध्यम जमीन जर कडक असेल, मुलायम नसेल आणि भुसभुशीत नसेल तर हे खत तुम्ही नक्की वापरा. यातील स्फुरद जमीन भुसभुशीत करून मुळांना सखोल जाण्यास मदत करते. खतासोबत जर तुम्ही सागरिका फक्त दहा किलो किंवा इतर कंपनीची दहा किलोची बकेट ज्यात सर्व सूक्ष्म अन्नद्रव्य असते अशी बकेट जर तुम्ही घेतली तर हे परिपूर्ण खत नियोजन होऊ शकते. शेतकरी मित्रांनो, सागरिका यात समुद्र शेवाळातील सर्व सूक्ष्म अन्नद्रव्य उपलब्ध आहे, ज्यामुळे पिकांची आपली परिपूर्ण वाढ होते, पोषण तत्व त्यांना मिळतात आणि चांगल्या प्रकारे त्यांचे भरणपोषण होते. त्यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या शेतीत जर पीक उबळण्याची समस्या येत असेल तर शक्य झाल्यास एफ एम सी कंपनीचे फर्टेरा जरूर वापरा. एकरी चार किलो याचा डोज आहे. यात घटक क्लोर अँट्रीन्यूपॉल आहे शेतकरी मित्रांनो झिरो पॉईंट फोर पर्सेंट. एकरी तसं चार किलो सांगितलेलं आहे, परंतु एकरी दोन किलो दिला तरी चालेल. जमिनीतील जेही शत्रू कीटक पिकांना नुकसान पोहोचविते त्यांना हे मारून टाकते, नष्ट करते, त्यामुळे पिकांचे संरक्षण होते. हे एक आंतरप्रवाही कीटकनाशक ग्रॅन्युल्स आहे. जर तुम्ही फर्टेरा नाही देऊ शकत तर बाहेरचे रिजंटसुद्धा देऊ शकता, ज्यात फिप्रोनिल झिरो पॉईंट तीन पर्सेंट आहे. किंवा जर हे दोन्ही परवडत नसेल तर क्लोरो टेन पर्सेंट तीन किलो नक्की द्या शेतकरी मित्रांनो. हे सर्वात स्वस्त आणि परवडणारे आहे. शंभर रुपयाच्या आतमध्ये एक किलोचं पॅकेट तुम्हाला कुठेही अवेलेबल होऊन जाईल. आणि शेवटी पेरणीपूर्वी बीज प्रक्रिया नक्की करा मित्रांनो, त्याचा सविस्तर व्हिडिओ मी टाकलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. जय जवान, जय किसान.